शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. श्रीगोंदा तालुक्यातील जनतेच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी कशी सुरू आहे याचा आढावा घेण्यासाठी आमसभा 2025 आयोजन केलं गेलं. तुळशीदास मंगल कार्यालयात झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार विक्रम बबनराव पाचपुते होते, तर सचिव म्हणून गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी काम पाहिलं. सभेच्या दरम्यान विविध गावातील नागरिकांनी आपल्या अडचणी आणि तक्रारी स्पष्टपणे मांडल्यात. लोणी व्यंकनाथ येथील नागरिकांनी ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचाराबाबत रोष व्यक्त केला. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या दुर्लक्षाविरोधात सखोल चौकशीची मागणी केली आहे. तर रस्ता आणि वाटप प्रकरणी तहसील कार्यालयाकडून होत असलेल्या अन्यायाविरोधात जोरदार आवाज उठवला गेला. नागरिकांनी तहसीलदार प्रवीण मुदगल यांच्या उपस्थितीमध्येच तक्रारींचा पाढा वाचला. मात्र मुदगल यांनी कोणतीही प्रतिक्रिया न देता सर्व काही शांतपणे ऐकून घेतलं. याचवेळी केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या योजनांबाबत जबाबदार अधिकाऱ्यांना 10 योजना पूर्ण झाल्याची माहिती दिली. यावर आमदार पाचपुते यांनी सत्य माहिती द्या असं ठणकावून सांगत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले.
सभा ही संपूर्ण राज्यामध्ये होणं अपेक्षित असतं, प्रत्येक तालुक्यामध्ये होणं अपेक्षित असतं. पण ह्या आमसभा शक्यतो होत असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी आमदार नाही आहेत, विरोधी आमदार आहेत, त्यांना एक व्यासपीठ व्हावं म्हणून ते घेत असतात. पण आपली भावना एक होती की ह्या आमसभेच्या माध्यमातून जनतेचा जो काही आवाज आहे हा आवाज पोच झाला पाहिजे. तुम्ही पहा, यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणी दौंड्या दिल्या होत्या. हे सर्व ग्रामसेवकांनी म्हणा, सर्व ग्रामपंचायतींनी 2-2 3-3 वेळेस दौंडी दिली होती. जर तुम्ही सहज कोणाला विचारलं तर आमसभेची माहिती सगळ्यांना आहे, पण जर विचारलं किंवा नेमकं काय, तर आमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आमसभेला जाऊ. हे लोकांच्या प्रश्न हे निकाली लावण्यामध्ये प्रशासन यशस्वी होत आहे हे नक्कीच आज आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक ठिकाणची जर तुम्ही आमसभेची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी गदारोळ, त्या ठिकाणी एकमेकांवरती चिखलफेक ही पाहायला मिळालेली आहे. पण श्रीगोंद्याची आमसभा ही श्रीगोंद्याच्या संस्कृतीनुसार शांततेत पार पडलेली आहे. ते कसं असतं, जोपर्यंत ही वेळ येत नाही तोपर्यंत ही विसंगती राहणारच आहे आणि आपण त्यासाठी तर ही बैठक घेतली. आता तुम्ही सादरीकरण पाहिलं असेल तर सादरीकरण आल्यानंतर काही काही चांगल्या योजना आहेत, ह्या अनेक डिपार्टमेंट्सला एकमेकाच्या योजना माहिती नव्हत्या.
हे सत्य आहे आणि नक्कीच हे कधी ना कधी सत्य समोर आलं पाहिजे आणि या सत्याची जाणीव होऊन याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सुधारणा होईल याची मला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीने सकारात्मक भूमिकेतून प्रत्येकजण काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या जी विसंगती आहे ही जास्त काळ राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करायला नक्कीच काही हरकत नाही. हे जलजीवनचं दुर्दैव असं आहे की आदरणीय पंतप्रधानांनी ही ज्यावेळेस योजना आणली होती, ही योजना आणताना एक जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं की प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही योजना आणली. ही लवकरात लवकर राबवली गेली पाहिजे यासाठी सर्वेच झाले, पण सर्वेच होत असताना अनेक सर्वे हे कागदावरती झाले होते. आज आपण दोष अधिकाऱ्यांना देतो, खाली इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजला देत होतो, पण दुर्दैव असं आहे की हा सर्वे सुरुवातीला अनेक ठिकाणी चुकले होते. आता हे बोलणार कोण ही अडचण सगळ्यात महत्त्वाची होती, पण आता राज्यात प्रत्येक आमदार बोलायला लागलेला आहे. जलजीवनचा प्रश्न हा ऐरणीवरती फक्त श्रीगोंद्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आलेला आहे. काही गावांमध्ये ज्या ठिकाणी सरपंच किंवा तिथले ग्रामसेवक, तिथले संबंधित अधिकारी जे काय म्हणणार तत्पर होते आणि ते लक्ष ठेवून होतं, त्या ठिकाणी योजना ही उत्तम पद्धतीने कार्यान्वित झालेली आहे. पण काही ठिकाणी नक्कीच या योजनेची अडचण झालेली आहे. पण राज्य सरकारने आता पुढाकार घेऊन या योजना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतील यासाठी काही उपाययोजना करायच्या असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने उपाययोजनाची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रिवाईज एस्टिमेट, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी रिव्हिजन करणं गरजेचं आहे का, काही ठिकाणी फक्त गावठाणच धरलं गेलं होतं, वाड्या वस्त्यांना वगळलं गेलं होतं, याला रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तर ते सुद्धा चालू आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही जनता दरबार घेतो तर जनता दरबारचा आमचा फॉलोअप नक्की होत असतो. फॉलोअपच्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडत नाही याची जाणीव अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आम्हाला फॉलोअपही घ्यायची गरज पडणार नाही, अधिकारी हे तत्परतेने काम करतील, कारण त्यांनी जर नाही केलं तर आमच्या ऑफिसचा फॉलोअप हा चालू असतो. मोठ्या संख्येने ज्यावेळेस लोक उपस्थित होत आहे त्यावेळेस मुळात असं आहे की प्रश्न म्हणजे ज्याला ज्यावेळेस प्रश्न असतात त्यावेळेस उत्सुकता असते, ज्यावेळेस गदारोळ असतो त्यावेळेस उत्स्फूर्तपणे लोक पाहायला येतात, पण एकदम सगळं शांततेत पार पडतंय म्हटलं की त्या सगळ्या गोष्टीची उत्सुकता तेवढी राहत नाही. त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच हा जो प्रतिसाद आहे हे नक्कीच सांगून जातोय की उत्कृष्ट पद्धतीने कामकाज सुरू आहे. लोकांचे जे प्रश्न असते तर लोक नक्कीच आले असते, एवढं खुलं व्यासपीठ मिळतंय विरोधकांनाही, तर विरोधकही मागे राहणार नाहीत अशा व्यासपीठात.
सद्यस्थितीमध्ये आमदार पाचपुते यांच्याच जनता दरबारामुळे अनेक समस्या पूर्वीच सोडवल्या गेल्यामुळे या आमसभेला तक्रारींची संख्या तुलनेनं कमी होती. तरीही तहसील आणि पंचायत समितीच्या जलजीवन योजनेप्रकरणी नागरिकांचा असंतोष कायम असल्याचं या सभेत स्पष्टपणे दिसलं. सभेच्या अखेरीला आमदार पाचपुते यांनी काही अधिकाऱ्यांच्या चांगल्या कार्याची प्रशंसा केली, तर काहींना चुका सुधारून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी तहसीलदार, मुख्याधिकारी, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, स्थानिक पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.